समावेशी शिक्षण आहे. मग यांना कसं शिकवायचं, तर त्याची एक टेक्निक आहे. तुम्ही बघा आता, हा जरा काना असेल तर त्याला कानाला काना चा, मग त्याची पहिली वेलांटी ई, दुसरी वेलांटी ई, मग पहिला उकार उ, दुसरा उकार उ, एक मात्रा के, दोन मात्रे कै, एक काना एक मात्रा को, एक काना दोन मात्रे कौ, तम आणि कहा. म्हणजे आपले सर्वच विद्यार्थी यामध्ये पार्टिसिपेट होऊ शकतात. याच पद्धतीने आपण ही माझी शब्दबाग ही रचलेली आहे. त्या रचलेल्या शब्दबागेमध्ये पहिलीचे विद्यार्थी जेव्हा येतात तेव्हा त्यांना आपल्याला चित्रज्ञान असतं. मग ते चित्रज्ञान शिकवता शिकवता त्यांच्या जोड्या लावणं, मग हे चित्र कसलं आहे, पतंग त्यांना माहिती असतं. मग पतंगाचा प जेव्हा आपण शिकतो तेव्हा त्यांना ह्या सगळ्या अक्षरांमधून शोधायला लावायचं आणि मग त्यांना कळेल की प कुठे आहे. हळूहळू प ची ओळख होईल, क ची ओळख होईल आणि त्यांची 14 कडी करायला सुरुवात करेल. मग त्यामध्येच त्यांना आपण बघतो की जे अक्षर शिकले त्याच्यावरून काना मात्रा शिवाय कशा पद्धतीने शब्द ओळखतील, लिहितील, तर गवत. आणि मग अशाच पद्धतीने जी काही शब्द आहेत, आपण चहाचं कप केले, त्यावरून मुलं याच पद्धतीने वाचायला लागतील. लेखन, वाचन म्हणजे ऐकणं तरी जमलंयच, पण त्याच्या जोडीला वाचन आणि लेखन या क्रिया सुद्धा समृद्ध व्हायला वेळ लागणार नाही. मग दोन अक्षरांचे पान या पद्धतीने आपण ते पाहू शकतो. आता बरं, इथे काय आहे? आजीबाईचा बटवा. आता तुम्हाला पडला असेल प्रश्न, यात काय आहे बरं? यात अनेक चिठ्ठ्या आहेत. एक चिठ्ठी काढायची आणि त्या चिठ्ठीवरूनच आपण ओळखायचं. कुठला नंबर आला बरं आपल्याला? हा नंबर आला आपल्याला, बघू शकता, 6 नंबर आहे. तर 6 नंबरचं यामधला अंक वाचायचा. 6 नंबर आलाय, त्याला अक्षर काय आहे? चित्र दिलेलं आहे, चित्रावरून त्याला कळणार आहे. पण ज्याला दुसरीची मुले आहेत, तिसरीची मुले आहेत, ते सहज वाचणार आहे, चमचा. मग तिसरीच्या मुलांना काय करायचं? याच्यावरचं एखादं वाक्य सांगा बरं. बरं, ह्याच्यावरचं एखादं छोटं वाक्य लिहून दाखवा बरं. म्हणजे संयुक्त वाक्य लिहिण्याची जी सवय आहे ती मुलांना दुसरी, तिसरी सगळ्यांनाच लागू शकते. अशा पद्धतीने हा आजीचा बटवा. पण आपण मुलांच्या दुनियेत जेव्हा जातो तेव्हा त्यांना वाक्य करायला शिकवतो. ही सुद्धा याच पद्धतीची आहे. शब्द कळले, चित्र कळले, कुठे तो लावायचा, कुठे ते लावायचं, हे याच्यातून कळणार आहे. मग त्यांना अभ्यास दिलाय, मी काय आहे? मगर. मग तुम्ही वाक्य लिहून दाखवा, मी मगर आहे. अशा पद्धतीने हे भाषेचं जे